आज शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन आहे आणि आपण पाहिलं तर षण्मुखानंद हॉल इथे उद्धव ठाकरे गटाचा वर्धापन दिन साजरा होणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे आहेत. ताई, काय सांगाल, एकीकडे षण्मुखानंद हॉलमध्ये उद्धव ठाकरे यांचा वर्धापन दिन पार पडतोय, दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शिवसेनेचा वर्धापन दिन पार पडतोय, काय सांगाल?
नाही, वर्धापन दिवस एकच असतो आणि तो षण्मुखानंदमध्ये होत आहे. बाकी आता काय आहे, सगळं टेक्नॉलॉजीचं जग आहे, त्याच्यामुळे क्लोन बऱ्याचदा तयार केले जातात. त्यामुळे जर आमचा क्लोन म्हणून कोणी जर क्लोन इव्हेंट करत असेल तर ते काही सांगता येत नाही. परंतु इथे निष्ठावंत शिवसैनिकांचा, ज्या शिवसेनेचं अधिष्ठान सेनाभवन दादर स्थित, ज्या शिवसेनेचं अधिष्ठान हे सामना मुखपत्र, ठाकरे आडनाव आणि मातोश्री श्रद्धास्थान अशी जी अधिष्ठान मूल्य आहेत ती अधिष्ठान मूल्य आमच्या सोबत आहेत. त्यामुळे इथे शिवसैनिकांचा, निष्ठावंतांचा वर्धापन दिवस साजरा होत आहे.
ताई, तुम्ही निष्ठावंत हा शब्दाचा उल्लेख केला, ते म्हणतात आमची खरी निष्ठा आहे, आम्ही सच्चे शिवसैनिक आहोत.
बाटगा अधिक कडवा असतो, बाटग्यांना सांगायची गरज पडते आम्ही खरे, आम्ही खरे, आम्ही खरे, पण खूप चमकणारं कधी सोनं नसतं. जे अभिजात असतात, जे घरंदाज असतात त्यांना सांगायची गरज पडत नाही. त्यामुळे तुम्ही बघा आमचे बॅनर सुद्धा कसे साधे, सिंपल, सरळ आहेत. आम्हाला त्यासोबत शब्दांची रेलचेल करायची अजिबात गरज नाही, ते बाटग्यांना गरज असेल असो.
ताई, आपण पाहिलं तर लोकसभेत जो विजय प्राप्त झाला आपल्याला, त्या विजयानंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे हे कार्यकर्त्यांसमोर संवाद साधणार आहेत. आगामी विधान परिषद आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय कानमंत्र देणार आहेत उद्धव ठाकरे?
ते आम्ही तुमच्यासारखेच आम्ही सुद्धा उत्सुक आहोत सन्मान्य पक्षप्रमुखांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी. निश्चितपणे हा मेळावा महत्वाचा असेल. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या विजयाच्या पार्श्वभूमीवर निश्चितपणे आमचं मॉरल बूस्ट झालेलं आहे आणि आमचा उत्साह वाढलेला आहे. सो विधानसभेला कशा अर्थाने आम्ही सामोरे जाणार आहोत यावर मार्गदर्शन होईल आणि निश्चितपणे विधानसभेचं रणशिंग या आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सन्मान्य पक्षप्रमुख फुंकतील.
सुषमाताई, शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हणालात की मोराल बूस्ट झालाय, ते म्हणतायत की लोकसभेत आमचा स्ट्राईक रेट उद्धव गटापेक्षा चांगला होता.
<laughs> कसलं स्ट्राईक रेटच्या बाता करतायत? 6 जागा आल्या, 6 जागांच्यासाठी 600 कोटी रुपये खर्च करावे लागले. हा, 6 जागा आहेत बरं का?
आरोप करतायत.
6, हो 6 जागा आहेत, कारण आमच्या लेखी उत्तर पश्चिम मध्ये अमोल कीर्तीकरच विजयी आहेत आणि ज्या 6 जागा आल्या त्याच्यासाठी चक्क 600 कोटी रुपये खर्च केलेले आहेत. सगळ्या यंत्रणा ईडी, सीबीआय, इलेक्शन कमिशनच्या सगळ्या यंत्रणा हाताशी धरलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही काय असलं स्ट्राईक रेट वगैरे याने काही आम्हाला काही फरक पडत नाही.
धन्यवाद ताई आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहिलं तर सुषमा अंधारे यांनी थेट एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप केलाय की त्यांनी 600 कोटी रुपये हे खर्च केलेत, असा आरोप सुषमा अंधारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोलसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.